हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Regarding. Regardingचा मराठीत अर्थ संबंधित, विषयी, बाबत किंवा च्या संबंधी, मानणे, समजणे किंवा च्याकडे लक्ष देणे होत आहे. Regardingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I had nothing to say regarding this matter. दुसरा वाक्य आहे, She said nothing regarding your request. तिसरा वाक्य आहे, She left the school without regarding my opinion. चौथा वाक्य आहे, I wrote a letter regarding the future of reform. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.